कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
माजी विद्यार्थ्यांची 18 ते 20 वर्षानंतर पुन्हा शाळेत भेट. माजी विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर उत्साहात. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. मागील काही काळात आणि शिक्षक आणि वर्गमित्र यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सुरुवातीला सर्वांची माहिती संकलित करण्यात आली. तसेच यावेळी माजी विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात देण्याचा निर्णय घेतला. 18 ते 20 वर्षांपूर्वी एकत्र शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा शाळा भरली. जवळपास 35 ते 38 वर्ष ओलांडलेल्या विद्यार्थ्यांनी त्या काळी बाकावरच्या मित्रमैत्रिणींसोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. निमित्त होते गेट टुगेदर या स्नेहसंमेलनाचे. माजी शिक्षकांना सर्वप्रथम प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर आमंत्रित केले आणि त्यांचा शाल, पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. त्यानंतर माजी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गेट टुगेदर कार्यक्रम हा मित्रमैत्रिणी यांच्या सुखदुःखामध्ये साथ देणे गरजेचं आहे. या गेट टुगेदर कार्यक्रमाची सुरुवातच आहे की आपण ज्या शाळेमध्ये शिकलो, ज्या शाळेतून ज्ञान घेतले आणि या ज्ञानाचे देवाणघेवाण किंवा आपुलकी आपण येणाऱ्या नवीन पिढीला चांगला संदेश देतो. आता कुठेतरी मोबाईल हाती घ्यावा वाटतो. रोज वेगवेगळ्या शाळांमधल्या माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर विविध माध्यमातून आपल्याला दिसतो, पण आज श्री शिवाजी हायस्कूलचं ज्ञानचं गोळे यांच्या प्रांगणामध्ये त्यामुळे होतो. आम्हाला अभिमान आहे. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून देताना शाळेतल्या गमती जमती सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच समाजात वावरताना एकमेकांना आलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी सहकार्य करण्याची भावना व्यक्त केली. शाळेतील मित्रमैत्रिणी, शाळेचा वर्ग, लाकडी बाक याची आठवण प्रत्येकाच्या मनात आयुष्यभर घर करून असते. शाळा सोडल्यावर पुन्हा लाकडी बाकावर बसण्याची इच्छा अनेकांच्या मनात वारंवार येते. म्हणून अशा स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात यावे अशी अपेक्षा यावेळी अनेकांनी व्यक्त केली. यावेळी विद्यार्थ्यांची उपस्थित शिक्षकांनी संवाद साधला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मित्रमैत्रिणींचा फेटा बांधून, भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. आज या शाळेतील माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आपल्या क्षेत्रामध्ये कोणी नोकरीवर, कोणी बिझनेस, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. सर्व शिक्षकांचे स्वागत केल्यानंतर मेजवानी देण्यात आली आणि नंतर थोडीफार गाण्याच्या तालावर नाचत कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
कहती है ये वादियाँ बदलेगा मौसम, कहती है ये वादियाँ बदलेगा मौसम.
ना कोई परवाह है खुशियाँ हो या गम,
ना कोई परवाह है खुशियाँ हो या गम, आंधियों से खेलेंगे दर्द सारे झेलेंगे,
आंधियों से खेलेंगे दर्द सारे झेलेंगे.
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से.
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से.
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से.
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से,
कि मंजिल आएगी नजर साथ चलने से.
ला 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 ला.
सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. तर हा जो तुम्ही गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा अतिशय चांगली कल्पना आहे, मला सुद्धा आवडलेला आहे. मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की मित्र हो, सरांनी सांगितलं, PN सरनी सांगितलं, माझे मित्र आंबोरे सरांनी सांगितलं. मी एकच तुम्हाला उदाहरण सांगतो की आपण आपले जे नातेवाईक आहेत, काका असो, मामा असो, मामी असो, आतेभाऊ असो, यांना अवकाव बोलतो, पण आपल्या आईला आणि आपल्या मित्राला मात्र अरे तुरे बोलतो. कारण अरे तुरे या शब्दामध्ये जे प्रेम आहे, जे सहकार्य आहे, जी स्नेहाची भावना आहे, ही जास्त आहे. याचं उदाहरण आपलं जे शरीर आहे, आपलं शरीर, आपण म्हातारे झालो, पाय दुखतात, डोळ्यांना दिसत नाही, कानांना ऐकू येत नाही, दात पडतात, अनेक व्याधी असतात, पण एकच असा अवयव
दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.